न्यायप्रकाश ग्रंथामध्ये आज पान नंबर सत्तर आणि सत्तर पेजवर मध्येच पॅराग्राफ आहे, द्वितीय लक्षण. अब पृथ्वीत्व जातिमती पृथ्वी, द्वितीय लक्षण. अब पृथ्वीत्व जातिमती पृथ्वी, इस द्वितीय लक्षण का अर्थ निरूपण करे है. विषय हा चालू आहे की आता द्रव्या द्रव्य नऊ आहेत. नऊ द्रव्यापैकी प्रथम द्रव्य जो पृथ्वी आहे, त्या पृथ्वीचे दोन लक्षण केले होते. त्यात पहिलं लक्षण होतं गंधवती पृथ्वी. या लक्षणाचा आतापर्यंत विस्तारपूर्वक विचार केला. आणि दुसरं जे लक्षण आहे पृथ्वीचं, पृथ्वीत्व जातीमती पृथ्वी, या लक्षणाचा विचार आता ग्रंथकार इथून पुढं करत आहे. तर पृथ्वीत्व जाती मती अर्थ जातीवाली जी आहे तिला पृथ्वी असं म्हणतात. तोच विषय चालू होतो आहे. इस द्वितीय लक्षण का अर्थ निरूपण करे है. तहा जो द्रव्य समवाय संबंध करके पृथ्वीत्व जाति वाला होवे है, सो द्रव्य पृथ्वी कहा जावे है. नऊ द्रव्यापैकी समवाय संबंधाने पृथ्वीत्व जाती ज्या ठिकाणी राहते अशा द्रव्याला आम्ही पृथ्वी असं म्हणतो. हे झालं पृथ्वीचं लक्षण. तहा समवाय संबंध करिके सा पृथ्वीत्व जाती केवल पृथ्वी विषय ही रहे है, जलाधिक द्रव्य विषय रहे नहीं. याते यह पृथ्वीत्व जाति मत्व रूप पृथ्वी का लक्षण संभव है. ठीक आहे ना. तर जाती ही व्यक्तीच्या ठिकाणी समवाय संबंधाने राहत असते. जसं घटत्व जाती घटाच्या ठिकाणी समवाय संबंधाने आहे, पटत्व जाती पटाच्या ठिकाणी समवाय संबंधाने आहे, त्याप्रमाणे पृथ्वीत्व जाती समवाय संबंधाने जिथं आहे, कुठं आहे, केवळ पृथ्वीच्याच ठिकाणी आहे. जलाधिक द्रव्य विषय रहे नाही, ती पृथ्वीत्व जाती समवाय संबंधाने जलाधिकाच्या ठिकाणी राहत नाही. म्हणून याते या पृथ्वीत्व जातीमत्व रूप जे पृथ्वीचं लक्षण आहे, पृथ्वीत्व जातीमती म्हणजे पृथ्वीत्व जातीवाली जी ती पृथ्वी, हे लक्षण पृथ्वीच्या ठिकाणी समन्वित होतं.
आता पुढे पृथ्वीत्व जाती की सिद्धी. पण पृथ्वीत्व ही एक जाती आहे, या गोष्टीची सिद्धी करतात आता सिद्धांती. काय म्हणतात? य पृथ्वीत्व जातिमत्व रूप पृथ्वी का लक्षण तभी सिद्ध होवे जभी प्रथम किसी प्रमाण करिके ता पृथ्वीत्व जाती की सिद्धी होवे. कोणत्या तरी प्रमाणाने जर पृथ्वीत्व ही जाती आहे असं सिद्ध झालं तरच पृथ्वीत्व जातीवाली जी तिला पृथ्वी म्हणतात हे लक्षण संभवू शकेल असं म्हणतायत. य पृथ्वीत्व जाती मत्व पृथ्वी का लक्षण तभी सिद्ध होवे, हे लक्षण तेव्हा सिद्ध होईल. जबी म्हणजे जेव्हा, प्रथम म्हणजे अगोदर, किसी प्रमाण करिके कोणत्या तरी प्रमाणाच्या द्वारे, ता पृथ्वीत्व जाती की त्या पृथ्वीत्व जातीची सिद्धी होऊ शकेल. ता पृथ्वीत्व जाती की सिद्धी ते विना सो लक्षण संभवता नाही. पृथ्वीत्व जातीची सिद्धी केल्याशिवाय पृथ्वीत्व जातिमत्वम पृथ्वी हा लक्षणम हे जे पृथ्वीचं लक्षण केलं आहे ते संभव होऊ शकणार नाही. ऐसी शंका के प्राप्त हुए, अशी जर शंका कोणी उठवली तर अब प्रत्यक्ष प्रमाण करिके ता पृथ्वीत्व जाती की सिद्धी करे आहे. प्रत्यक्ष प्रमाणाने अगोदर पृथ्वीत्व जातीची सिद्धी करतात आता ग्रंथकार. कसं बरं पहा. तहा नीलपीतादिक रूप करिके परस्पर विलक्षण पृथ्वी विषय. आता पृथ्वीच्या ठिकाणी तर सातही प्रकारचं रूप राहतं. काही ठिकाणी पृथ्वी निळी आहे, काही ठिकाणी पिवळी आहे, काळी आहे, पांढरी आहे. पण त्या नीलपीतादिक रूपाने युक्त असणाऱ्या परस्पराहून विलक्षण असणाऱ्या सर्वच पृथ्वीच्या ठिकाणी सर्वांना सारखी प्रतीती येते की इयम पृथ्वी, इयम पृथ्वी, ही पृथ्वी आहे, ही पृथ्वी आहे, ही पृथ्वी आहे. आणि त्यात ती तर पृथ्वी कुठं निळी आहे, कुठे लाल आहे, कुठे का पांढरी आहे, पिवळी आहे. असं असून सुद्धा ज्या अर्थी एक रूपाने प्रतीती येते त्या अर्थी एक रूपाने प्रतीती येण्यासाठी कोणीतरी अनुगत धर्म असला पाहिजे. आणि तो समस्त पृथ्वीमध्ये अनुगत असणारा जो धर्म आहे तोच आहे पृथ्वीत्व. आणि त्या पृथ्वीत्वाला जाती मानण्यासाठी कोणी बाधक नसल्यामुळे तोच पृथ्वीत्व धर्म जाती आहे ही गोष्ट सांगतायत. इयम पृथ्वी, इयम पृथ्वी या प्रकार की एकाकार प्रतीती, एक रूपाने प्रतीती सर्व लोगों को होवे. सा एकाकार प्रतीती तीन परस्पर विलक्षण पार्थिव व्यक्तियों करिके संभवती नाही. परस्पर विलक्षण असणाऱ्या त्या पार्थिव म्हणजे पृथ्वी संबंधी असणाऱ्या व्यक्ती, अर्थात पृथ्वी वेगवेगळ्या रंगाची पृथ्वी, तो पार्थिव व्यक्तियों करके संभवती नहीं, किंतु तीन सर्व व्यक्तियों विषय, त्या साऱ्या व्यक्तीमध्ये, व्यक्ती म्हणजे मनुष्य नाही, त्या साऱ्या व्यक्तीमध्ये म्हणजे निळ्या पृथ्वीच्या ठिकाणी, पिवळ्या पृथ्वीच्या ठिकाणी, पांढऱ्या पृथ्वीच्या ठिकाणी सर्व व्यक्तियों विषय अनुगत अनुस्यूत एक पृथ्वीत्व जाती करके ही कोणीतरी एक पृथ्वीत्व जाती आहे त्या सर्वामध्ये, म्हणूनच तर करके ही सा एकाकार प्रतीती होवे है, ती एकाकार प्रतीती होते. जर अनुगत कोणी धर्म नसता तर त्या वेग परस्पराहून विलक्षण असणाऱ्या पृथ्वीच्या ठिकाणी इयम पृथ्वी इयम पृथ्वी अशा रूपाने एकाकार प्रतीती आली नसती. पण ज्या अर्थी एक रूपाने अनेक प्रकारच्या पृथ्वीच्या ठिकाणी प्रतीती येते की ही पृथ्वी आहे, ही पृथ्वी आहे म्हणून, त्या अर्थी त्या सर्व पृथ्वीमध्ये अनुस्यूत अनुगत असा कोणीतरी धर्म आहे आणि तोच आहे पृथ्वीत्व. याते म्हणून इयम पृथ्वी इयम पृथ्वी इस प्रकार का प्रत्यक्ष प्रमाण ही ता पृथ्वीत्व जाती का साधक है. अशा रीतीने प्रत्यक्ष प्रमाणानेच पृथ्वीत्व जातीची सिद्धी होते. तर पृथ्वीत्व जातीची सिद्धी प्रत्यक्ष प्रमाणाने सिद्धांतांनी करून दाखवली. तर पुढे आणखीन सांगतात की केवळ प्रत्यक्ष प्रमाणानेच पृथ्वीत्व जातीची सिद्धी होते असं नाही, तर अनुमान प्रमाणाने देखील पृथ्वीत्व जातीची सिद्धी करता येते. कसं असेल ते अनुमान, त्याविषयीच आता चर्चा चालू होत आहे. अनुमान अति अतींद्रिय परमाणु द्वणुकरूप पृथ्वी विषय तथा घ्राण इंद्रिय रूप पृथ्वी विषय यम पृथ्वी या प्रकार की प्रत्यक्ष प्रतीति किसी को भी होती नहीं. कोणी शंका करेल म्हणे अहो तुम्ही प्रत्यक्ष प्रमाणाने पृथ्वीत्व जातीची सिद्धी केली, पण पुष्कळ असे पृथ्वीचे भाग आहेत की ज्या ठिकाणी इयम पृथ्वी अशी प्रतीती कुणालाच येत नाही. उदाहरणार्थ अतिंद्रिय जे इंद्रियांना गोचर होत नाही असे परमाणू आहेत, द्वणुक आहेत. तर परमाणू स्वरूप पृथ्वीच्या ठिकाणी, द्वणुकरूप पृथ्वीच्या ठिकाणी, त्याचप्रमाणे घ्राणेंद्रिय पृथ्वीच आहे, त्या घ्राणेंद्रियाच्या ठिकाणी सुद्धा, घ्राणेंद्रिय रूप पृथ्वीच्या ठिकाणी सुद्धा इयम पृथ्वी ही पृथ्वी आहे अशा प्रकारची प्रत्यक्ष प्रतीती कुणालाही होत नाही. याते म्हणून ता प्रत्यक्ष प्रमाण करिके ता अतींद्रिय पृथ्वी विषय सा पृथ्वीत्व जाती सिद्धी सिद्ध नाही होवेगी. म्हणून प्रत्यक्ष प्रमाणाच्या द्वारे अतींद्रिय असणारे जे पृथ्वीचे काही भाग आहेत, परमाणू, द्वणुक, घ्राणेंद्रिय वगैरे, त्यांच्या ठिकाणी पृथ्वीत्व जातीची सिद्धी प्रत्यक्ष प्रमाणाने होऊ शकत नाही, सिद्धी नाही होवेगी. किंवा एक गोष्ट ही झाली, दुसरी गोष्ट आणखीन काय, शास्त्र संस्कारो ते रहित पुरुषों को प्रसिद्ध भूमि विषय ही.